तुमचं नाव काय?
आदिती.
पूर्ण नाव काय तुमचं?
आदिती शंकर झा.
अच्छा. अं, आणि हे कशाचं दुकान लावलंय तुम्ही?
हे आम्ही वेफर्स, बांबू आणि चॉकलेटचं दुकान लावलं.
अच्छा. हे काय आणलेलं आहे विकायला? अरे वा. तू काय आणलंय विकायला?
कॉफी कॉफी केळीचे चिप्स आणि एक बटाट्याचे चिप्स.
निकिता, काय आणलंय तू विकायला? Very good. काय आणलंय रे?
चला पाणीपुरी, चला पाणीपुरी, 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 पाणीपुरी. चला पा- चला वीस रुपयाला एक प्लेट, वीस रुपयाला एक प्लेट, वीस रुपयाला एक प्लेट. पोहे दहाला प्लेट. अरे मम्मा,
बोला की.
चहा.
हे काय आणलेलं आहे?
ब्रेड आहे, ब्रेड जाम आणि चहा.
ब्रेड जॅम आणि चहा का?
नाही, हे ब्रेड जाम आणि चहा.
Okay okay.
Biscuits.
हे काय? सँडविच.
या ना, इथं आहे बघा.
हे या ठिकाणी आमच्या आश्रमशाळेचे अधीक्षक पोहे खाण्याचा आनंद घेत आहेत.
इथं मी आहे.
घ्यायचंय तुम्हाला?
माझे पंच्याऐंशी रुपये झाले.
कोणता खेळ आहे हा?
काय सांगू तुम्हाला, काहीच भेटत काय बी भेटतंय का दुसरं काय? जिथं लिहिलेलं असतं तेच भेटतं.
दहा रुपयाला एक चिठ्ठी बोलायची. दोनशे रुपयाची कमाई झाली आतापर्यंत.
किती रुपयाची कमाई झाली?
दोनशे वीस.
दोनशे वीस ची कमाई झाली.
हा,
अरे वा.
दोनशे वीस ची कमाई केलेली आहे मी कुणाल चव्हाणनी. सर,
या ठिकाणी आपल्या शाळेच्या ह्या ज्येष्ठ शिक्षिका गावडे मॅडम या ठिकाणी खरेदी करतायत आणि या खरेदी करायला आलेल्या आहेत बाल आनंद मेळाव्यामध्ये.
ची केली सर.
आणि सध्या त्यांना काही सुट्टे पैसे सापडत नाहीयेत. सुट्टे पैसे शोधतायत ते त्यांच्या बॅगेमध्ये. मिळाले, सुट्टे पैसे मिळाले. हा कोणता खेळ आहे? Ring fake. हा कोणता खेळ आहे युवराज? रिंग फेकायची. रिंग फेकल्यानंतर काय? बरं बरं, अच्छा. म्हणजे त्याच्यावर जे लिहिलेलं असेल त्याच्यानुसार पैसे मिळणार का? हे काय आणलेलं आहे? भेळ. किती रुपयाला आहे काय भेळ? दहा रुपयाला. आणि इकडे काय आहे?
पोहे.
पोहे. अच्छा अच्छा, घेतले घेतले. हे आमच्या शाळेचे चौधरी सर मुलांसोबत या ठिकाणी नाश्ता करतायत बघा. चणे आणलेले आहेत, चणे. <laughs>
गेम गेम पाण्यात बॉल टाकायचा.
गेम कोणता गेम आहे? पाण्यात बॉल टाकायचा. मग काय पुढे काय?
आणि वीस रुपये परत भेटणार. वीस रुपये दहा रुपयाला गेम आहे.
पाण्यात बॉल पडला दहा रुपयाला. बरं बरं, छान.
दहाला तीन.
हो,
दोन गेम आहे. वीस रुपयाला पाच चान्स.
अच्छा,
फुग्यामध्ये ना चिठ्ठ्या लिहिलेल्या आहेत, त्यामध्ये तीस रुपये, दहा रुपये.
असं आहे का? अरे वा, छान छान छान, व्हेरी व्हेरी गुड. छान छान. पोहे. अरे वा, छान पोहे.
लय भारी.
एवढ्या थंडीमध्ये लिंबू सरबत. अरे वा वा, छान छान. शेंगदाणे लाडू.
हो सर, घ्यायचं का ढोकळा? पाच रुपयाला.
पाच रुपयाला ढोकळा का? बर बर, आलो चालू. काय आणलंय? काय आणलंय तू विकायला? वडापाव. पाचला दोन. काय ते पाचला दोन? ऊस आहे का? पाच रुपयाला दोन. बरं बरं, आलोच.